नमस्कार, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची कथा आहे त्या रात्रीची, ज्या रात्री भगतसिंग झोपले नाहीत, कारण सकाळी ते मरणार नव्हते, इतिहास बनणार होते. फाशीपूर्वीचे त्यांचे शेवटचे 12 तास जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाहोरच्या कारागृहावर ती रात्र हळूहळू उतरली होती. आकाशात चंद्र होता, पण त्याचा प्रकाशही उदास वाटत होता. जणू चंद्रालाही माहीत होते की उद्याचा सूर्य भारताच्या एका तेजस्वी पुत्राला कायमचा गिळंकृत करणार आहे. तुरुंगाच्या उंच भिंतींमध्ये अडकलेला तो अंधार केवळ रात्रीचा नव्हता, तो ब्रिटिश सत्तेचा अंधार होता. आणि त्या अंधारातही एक ज्योत शांतपणे जळत होती. त्या ज्योतीचं नाव होतं भगतसिंग. कोठडी क्रमांक 14. जमिनीवर साध्या पद्धतीने बसलेला एक तरुण. चेहऱ्यावर शांतता, डोळ्यात तेज आणि मनात कोणतीही भीती नाही. मृत्यू अवघ्या काही तासांवर असताना सामान्य माणूस देवाचं नाव घेतो, पण भगतसिंगच्या हातात पुस्तक होतं. तो पुस्तक वाचत होता, कारण त्याला माहीत होतं की शरीर मरतं, विचार नाहीत. बाहेर शिपायांचे पावले घुमत होती. कोणाच्या नजरेत कठोरपणा होता, तर कोणाच्या नजरेत अपराधीपणाची लाज. कारण ज्याला ते फाशी देणार होते तो गुन्हेगार नव्हता, तो देशासाठी स्वप्न पाहणारा होता. रात्रीचे 7 वाजले होते. भगतसिंगने पुस्तक बंद केलं आणि भिंतींकडे पाहिलं. त्या भिंतींनी त्यांच्या असंख्य रात्री पाहिल्या होत्या, विचारांनी जागलेल्या, क्रांतीने पेटलेल्या. त्याला राजगुरू आठवला, सुखदेव आठवला. तिघे वेगवेगळ्या कोठड्यात असले तरी त्यांच्या हृदयाची धडधड एकाच लयीवर होती, ती म्हणजे भारत. रात्री 9च्या सुमारास जेलर आला. हातात कागद होता. त्याच्या चेहऱ्यावर कठोरपणा नव्हता, फक्त अस्वस्थता होती. तो थांबला, काही क्षण बोलायचा प्रयत्न केला, पण शब्द गळ्यातच अडकले. भगतसिंगने शांतपणे विचारले, "उद्या सकाळीच ना?" जेलरने फक्त मान हलवली. त्या क्षणी कोठडीत भय नव्हतं, एक विचित्र शांतता होती. भगतसिंगच्या चेहऱ्यावर हलकं हास्य उमटलं, जणू तो स्वतःशीच म्हणत होता, माझा मृत्यू जर लाखो लोकांना जागं करणार असेल तर हा मृत्यू व्यर्थ नाही. रात्रीचे 12 वाजले. कारागृह झोपले होते, पण भगतसिंगचं मन जागं होतं. त्याच्या डोळ्यांसमोर आईचा चेहरा आला. लहानपणी कपाळावर हात ठेवून तिने म्हटलं होतं, माझा मुलगा देशासाठी काहीतरी करेल. आज तो देशासाठी सगळं देत होता, आईसाठी काहीच मागत नव्हता. फक्त मनातल्या मनात माफी मागत होता. डोळ्यांच्या कोपऱ्यात पाणी आलं, पण ते अश्रू नव्हते. ती देशासाठी दिलेल्या बलिदानाची शांत स्वीकृती होती. मध्यरात्र झाली. बाहेर वारा वाहू लागला. झाडांची पानं सळसळू लागली. जणू निसर्गही अस्वस्थ झाला होता. भगतसिंगने कागद आणि पेन हातात घेतलं. तो शेवटचं पत्र लिहू लागला. ते पत्र नव्हतं, ते मृत्यूपत्र नव्हतं, तो एक संदेश होता. माझ्या मृत्यूवर रडू नका, माझ्या मृत्यूवर शपथ घ्या. जोपर्यंत अन्याय आहे तोपर्यंत क्रांती जिवंत ठेवा. प्रत्येक शब्द जड होता, प्रत्येक ओळीत इतिहास श्वास घेत होता. पहाटेचे 3 वाजले. अंधार थोडा फिकट होऊ लागला. भगतसिंग ध्यानाला बसला. श्वास शांत होता, मन स्थिर होतं. मृत्यू जवळ असूनही भीतीचा लवलेशही नव्हता. कारण तो जाणार नव्हता. कारण तो जाणार नव्हता, तो विचारांच्या रूपात जगणार होता. सकाळी 5 वाजले. कोठडीचं दार उघडलं. शिपायांचा थंड आवाज आला, वेळ झाली आहे. भगतसिंग उठून उभा राहिला. कपडे नीट केले. डोळ्यात तेज होतं. तो चालायला लागला. तो फाशीच्या दिशेने चालत नव्हता, तो इतिहासाच्या दिशेने चालत होता. प्रत्येक पावलागणिक तो भारताच्या मातीत मिसळत होता. फाशीच्या ठिकाणी पोहोचताना त्याच्या ओठांवर शब्द होते, इन्कलाब जिंदाबाद. तो नारा कारागृहात घुमला. भिंती हादरल्या. अनेक शिपायांच्या माना खाली झुकल्या. त्या क्षणी सत्तेला दोर होता, पण विचारांना पंख होते. दोर गळ्यात पडला. भगतसिंगने डोळे उघडे ठेवले. चेहऱ्यावर शांत हास्य होतं. त्या एका क्षणात तो माणूस राहिला नाही, तो चेतना झाला. तो भारताचा आत्मा झाला. शरीर शांत झालं, पण क्रांती जागी झाली. सूर्य उगवला. तो दिवस सामान्य नव्हता. भारताने आपला एक मुलगा गमावला होता, पण भारताला एक अमर विचार मिळाला होता. आजही जेव्हा कोणी अन्यायाविरुद्ध उभा राहतो, तेव्हा भगतसिंग पुन्हा जिवंत होतो. कारण माणसं मरतात, पण विचार कधीच मरत नाहीत. इन्कलाब कधीच संपत नाही, तो फक्त नव्या पिढीत जन्म घेतो.
ही कथा इथे संपते, पण भगतसिंग इथे थांबत नाहीत. ते प्रत्येक अन्यायाविरुद्ध उभ्या राहणाऱ्या आवाजात जिवंत आहेत. आपण त्यांच्या मृत्यूवर नाही, तर त्यांच्या विचारांवर जगण्याची शपथ घेऊया. ही कथा मनाला भेटली असेल तर इतरांपर्यंत पोहोचवा, कारण इतिहास वाचला नाही तर विसरला जातो. Varsha Dnyandeep सोबत जोडलेले राहा, कारण इथे कथा नाही, विचार जिवंत राहतात. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद.